A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही.
की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे. मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देते, देऊ शकते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. अशी.
महाराष्ट्राचा सिंह बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन केली आणि वाढवली, मोठी केली, त्यानंतर काही काळाने त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हे असताना देखील मध्येच त्या शिवसेनेमध्ये फूट पडली, सत्तेसाठी फूट पडली असं लोक म्हणतात. आणि आता परत हीच शिवसेना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या बाबतीमध्ये पुन्हा हालचाली सुरू झाल्या आणि हे काही घडणार होतंच, हे अशा पद्धतीचं घडणारं हे जेव्हा सरकारला समजलं तेव्हा मात्र एक वेगळाच मुद्दा पुढं आला. कारण हा मुद्दा होता शालेय शिक्षणामधील हिंदी सक्तीचा. ही पहिलीपासूनच्या मुलांना हिंदी सक्ती करण्याचं एक सरकारी धोरण होतं. आता सरकारी धोरण असणं हे म्हणजे केंद्रीय जे मंत्री आहेत धर्मेंद्र प्रधान, शिक्षण मंत्री शिक्षण मंत्री केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सर्व राज्यांना सांगितले की हिंदी ही पहिल्यापासून पहिलीपासून मुलांना शिकवण्यास सुरुवात करा आणि तीन भाषा, मग मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषा पहिल्यापासून शिकवण्यास प्रयत्न करा. त्यानंतर आता एक महत्त्वाची गोष्ट अशी घडली की आपलं हे सरकार जे आहे म्हणजे फडणवीस सरकार, हे केंद्राचे आदेश तंतोतंत पाळणारं सरकार आहे. म्हणजे त्यांनी जर सांगितलं वरून तुम्ही असं करा तर ते तशा पद्धतीचं करतात आणि स्वतंत्रपणे निर्णय घेऊन ती क्षमता त्यामध्ये नाही. आताचे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत दादासाहेब भुसे, तर यांनी तर शेवटी थोडीशी पळवाटच काढली. त्यामध्ये पळवाट काय काढली की आम्ही पुस्तकात काय तुम्हाला हे म सक्ती करणार नाही आहे, हिंदीचं पुस्तक पहिलीला देणार नाही आहे, फक्त आम्ही काय करणार तर आम्ही तुमच्यासाठी फक्त हे करणार, तोंडी शिक्षण देणार मुलांना. म्हणजे पहाडे जसं केलं जातं तसं तुम क्या कर रहे हो, हम क्या कर रहे है, अशा पद्धतीचं. आणि हे हास्यास्पद अशा पद्धतीचं की आम्ही फक्त तोंडी शिक्षण देणार, हे महाराष्ट्राने हे बघितलंच आहे आता. आणि त्यानंतर इकडं ही म्हणजे बाब सुरू असतानाच, हिंदीची सक्ती सुरू असतानाच दुसरीकडे दुसरी घटना सुरू झाली, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याची, म्हणजे मनसेना आणि उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना आणि एक आपली मनसे महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना ह्यांचे एकत्र येण्याचे पडघम वाजू लागले. आणि मग त्यांनी एक ठरवलं की पाच तारखेला सर्व हिंदू मराठी जे लोक असतील मराठी भाषिक त्यांनी एकत्र येऊन एक मोर्चा काढणार पाच तारखेला संपूर्ण विधान भवनावर किंवा तुमच्या स मंत्रालयावर. तर हा मोर्चा काढणार, त्यामध्ये कितीतरी लोक येणार आणि हा मुद्दा लावून धरला उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिकांनी. आता हा शिवसेनेचा वाघ एकंदरीत फार मोठ्या पद्धतीने त्यांनी डरकाळी फोडली. म्हणजे दोन घटना ह्या एकत्र आल्या आहेत. एक बघा, एक तर राज ठाकरे आणि बाळासाहेब आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येणार आणि हे दोघं एकत्र येऊन भाजप सरकार की त्यांना आज आजपर्यंत हे दोघे म्हटले हे अफवा सरकार आहे, हे एक वेगळ्या पद्धतीचं सरकार आहे, हे सरकार व्यवस्थित नाही, अशा पद्धतीचं हे बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक वक्तव्य केलेलं आहेच आणि ते आपणाला आता समोर दिसणारच आहे. तर त्यामधून एक महत्त्वाची गोष्ट अशी घडली की हे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे हे जर एकत्र आले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना ही परत नव्या उभारीने उभी राहणार असंही एक चांगल्या पद्धतीने सांगितलं गेलेलं आहे. आणि ही परिस्थिती अशाच पद्धतीने राहिली तर पुन्हा जे शिवसेना आहे ही कदाचित ह्या भाजपला शह देऊ शकते असंही त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता उद्धव बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यामध्ये त्रिकुटामध्ये एक वेगळाच प्रकार निर्माण झाला. कारण फडणवीस राज ठाकरेची तास तास भेट घेतात, त्यानंतर एक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित मोर्चा काढतात. म्हणजे हे कुणालाही काही समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. आणि असं घडलेलं जे आहे तर त्यामधूनच एक मुद्दा आला तो शालेय शिक्षण हिंदी सक्तीचा, आणि त्यामधून काय घडलं हे आता आपणाला लवकरच समजणार आहे. आणि आता हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे आहे हे या संदर्भात काय बोलतात ते आपण बघा.
की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे. मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देते, देऊ शकते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. अशीच चळवळ संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला सुद्धा झाली होती. त्याही वेळेला मराठी माणसांनी तर तेव्हाच आणि आत्ताच आंदोलनाची तुलना करता नाही येणार, परंतु सगळेजण पक्षभेद विसरून एकत्र झाले आणि त्यावेळेला या डाव उधळला होता, आजही या डाव उधळून टाकलेला आहे. मला खरंच एका गोष्टीचं वैषम्य वाटतं की आपल्या राज्यात जे सरकार आहे त्या सरकारने हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला की मराठी माणसाची एकजूट फोडायची, मराठी माणसांमध्ये विभागणी करायची आणि अमराठी आणि मराठी असा वाद करायचा आणि अमराठी मतं ही भाजपकडे खेचायची, असा याच्यामध्ये एक छुपा एजेंडा होता. पण समाधानाची गोष्ट अशी की मराठी माणसांनी जी एक समंजस भूमिका घेतली की आमचा भाषेला विरोध नाही पण सक्तीला विरोध आहे. त्याच्यामुळे इतर भाषिकांना सुद्धा जे वर्षानुवर्षे इकडे राहत आहेत त्यांनाही कळलं की आपल्या भाषेविरुद्ध नाही तर ह्या राज्यातल्या मातृभाषेवरती जी एक सक्ती केली जाते त्या सक्तीच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे. त्याच्यामुळे ही फूट पडली नाही. या सरकारचा हाच प्रयत्न होता की मराठी माणसाची फूट आपल्याला लाभदायक ठरेल हे त्यांना कळलं किंवा वाटलं होतं, म्हणून मराठी माणसात फूट पाडायची. हे आता जे तुम्हाला सांगितलं तेच. आता आज हे आंदोलन केल्यानंतर त्यांना ही कल्पना नव्हती की मराठी माणूस एवढा एकवटेल. आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये, कारण पाच तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच कामा नये. एक तर तो फोडण्याचा प्रयत्न करायचा, तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून जी आर रद्द केला. मग आता हा जी आर रद्द केला, कोणी जी आर काढला होता? ह्या लोकांचं म्हणजे पूर्वी मध्ये एक तो पिक्चर आला होता ना हरिश्चंद्राची फॅक्टरी, तशी भाजप म्हणजे खोट्याची फॅक्टरी झालेली आहे, अफवांची फॅक्टरी झालेली आहे. भाजप हा अफवांची फॅक्टरी आहे. अफवा पसरवायच्या, खोटं नाटक कथानक सादर करायचं, विरोधकांबद्दल विरोधकांची बदनामी करून टाकायची आणि खोट्या मार्गाने विजय प्राप्त करणं हा भाजपचा एक आता धंदा झालेला आहे. आणि त्या धंद्याला आज मराठी माणसांनी चोख उत्तर दिलेलं आहे. माझी आता अपेक्षा आहे, अपेक्षा नव्हे, माझा मराठी माणसाला आग्रह आहे की एखादं संकट येईपर्यंत आपण एक होण्याची वाट कशाला बघायची. एक संकट जे येऊ घातलं होतं, उंबरठ्यावरती होतं, आपण नुसतं एकवटतोय हे बघितल्यानंतर या संकटाला माघारी जावं लागलं. म्हणून ही जी काय आता जाग आलेली आहे ही जाग आपल्याला कायम ठेवावी लागेल. ठीक आहे, पाच तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो, पण पाच तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजयी मोर्चा, आता मोर्चा किंवा सभा, त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू. परंतु मी परत एकदा सर्व मराठी माणसांना आणि या आंदोलनाच्या निमित्ताने एकवटलेल्या सर्व पक्षांना हात जोडून विनंती करतोय की आपण या सक्तीच्या विरोधात एकवटलो होतो, ही सक्ती तर आता मागे घेतली घेतल्या घ्यायला लावलेली आहे.
आता हे जे राजकारण आहे ते फार वेगळ्या प्रकारचं निर्माण झालं आहे, कारण महाविकास आघाडी यामध्ये तीन पक्ष आहेत. महाविकास आघाडीमध्ये एक काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा असे तीन गट असल्यामुळे मुख्य यामधला पक्ष आहे तो काँग्रेस किंवा जो राष्ट्रीय पक्ष आहे तो काँग्रेस आहे. तसंच महायुतीमध्ये मुख्य म्हणजे जो पक्ष आहे तो आहे भाजप आणि त्याला मिळालेत हे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गट शिवसेना. तर हे राष्ट्र हा जर विचार आपण बहुसंख्य जर केला तर मुख्य दृष्टिकोनातून जर पाहिलं तर हे लोक केवळ सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत. महायुती झाली, युती ही जी झाली ही सत्तायुती आहे, याला दुसरं काही महत्त्वाचं नाव नाही. आणि दुसरी ही जी पहिली जी महाविकास आघाडी ही मागच्या वेळेस सत्तायुतीच झाली होती, हा एक यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. तरीही आता यामध्ये ज्या पडलेल्या फुटी ज्या झालेल्या आहेत त्या एकत्र येऊन जुळतात, हे काय मराठी माणसाच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कारण राज ठाकरे एकट्याचं वेगळंच वाजवतो आहे, तर त्याच्यानंतर उद्धव ठाकरे वेगळंच वाजवत आहे, त्याच्यानंतर काँग्रेसचं वेगळंच वाजवत आहे. असं प्रत्येकाचे जे ढोल ड प ढमके हे जर वेगवेगळे वाजत असले तर ते त्यामध्ये एकी होणं हे अत्यंत कठीण होतं. परंतु आता सगळ्यांचे नगारे जर एकत्र वाजायला लागले तर मात्र समोरच्याला धडकी बार भरल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जर एकत्र आले तर नाही म्हटलं तरी आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, महानगरपालिका निवडणुकीमध्ये, नगरपंचायत निवडणुकीमध्ये, पंचायत समिती निवडणुकीमध्ये फार मोठा फरक पडणार आहे. मग त्या मुंबई महानगरपालिका असो, पुणे महानगरपालिका असो किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका असो, कोल्हापूर महानगरपालिका असो, नागपूर महानगरपालिका असो, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असो वा इतर काही जिल्हा परिषद ज्या आहेत त्या सगळ्या सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव ते किंवा अकोला, परभणी वगैरे ज्या जिल्हा परिषद असतील, बीड, उस्मानाबा उस्मानाबाद, धाराशिव वगैरे, तर ह्याही जिल्हा परिषद या ठाकरे बंधूंच्या, आता दोन्ही बंधू त्यांना म्हणू आपण एकत्र शिवसेना, तर यांच्या ताब्यामध्ये काही म्हणजे फार मोठे जरी नसेल तरी बऱ्याचशा काही जे लोक आहेत किंवा बरेचसे जे सभासद आहेत ते निवडून यांचे येऊ शकतात, अशी एक शक्यता निर्माण झाली आहे. मग ती नाशिक महानगरपालिका असो किंवा एक धुळे जळगाव हा एक महत्त्वाचा जिल्हा परिषद भाग असो, तर हे निवडून येऊ शकतात. म्हणजे आता ही जी युती होते, पाच तारखेला मोर्चा निघतो, पाच तारखेला विजयी मोर्चा आहे त्यांचा आणि त्यांनी तशा पद्धतीचं ते नियोजन केलेलं आहे.
तर आता नेमकं काय होतं तर त्या संदर्भामध्ये काही निश्चित असं काही सांगता जरी नाही आलं तरी तुकारामाचा एक महत्त्वाचा अभंग आहे, संत तुकाराम महाराजांचा, असं म्हणायचं की तुका म्हणे उगे रहा, जे जे होईल ते ते पहा. म्हणजे आता याशिवाय महाराष्ट्रामध्ये दुसरा प्रत्यंतरच नाही, कारण प्रत्येक ठिकाणी एक भ्रष्टाचार, लाचलुचपत आणि सत्तापिपासू लोकांची एवढी गर्दी झालेली आहे की त्यामधून सत्य कोण, असत्य कोण आणि नेमकं आहे काय, आणि हे लोक लोक उद्धार करतात, विकास कामं करतात की काय, हाही समजत नाही. आता विकास म्हणजे काय, तर विकास म्हणजे सुधारणा. सुधारणा काय काय तुम्ही सुधारणा केल्या, विकास विकासचं नाव काढता आणि त्यामधून नेमकं काय सुधारणा काय केल्या, लोकांच्या व्यक्तिगत बाबतीमध्ये काय सुधारणा केल्या, रस्त्याच्या काय सुधारणा केल्या, पाणी पुरवठ्याच्या तुम्ही काय सुधारणा केल्या, त्याला ते सुधारणा म्हणा. विकास म्हणण्याऐवजी सुधारणा म्हटल्यानंतर चांगलं लोकांच्या लक्षात राहतं. आज आजही सर्वसामान्य लोकांचा जीवन हलाखीचं आहे, रस्त्याची दयनीय अवस्था आहे आणि त्यानंतर पाणी पुरवठा तर अद्यापही उन्हाळ्यात पावसाळ्यात देखील हे डोक्यावरून हंडा, आपल्या महिलांच्या डोक्यावरील हंडा अद्याप उतरलेला नाही बऱ्याच ठिकाणी. तर हे सरकार कशा कशा पद्धतीने हे कामं करतात आणि कोट्यवधी रुपयाचा निधी एक उधळला जातो आहे, तो कुठं कुठं जातो आहे, काय करतो आहे आता तेही समजत नाही. आता लाडकी बहीण योजना जी होती त्याला आता परत कात्री लावायचं काम चालू झालं आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून फार मोठमोठ्या घोषणा करायच्या आणि त्या घोषणा प्रत्यक्षात अंमलात आणायच्या नाही, असा एक प्रश्न आहे की शेतकरी कर्जमाफी योजना हो हो करू करू, म्हणजे अशा पद्धतीचे आश्वासनं मुख्यमंत्रीसुद्धा देऊ शकतात, म्हणजे आम्ही करणार आहे, ते करणार आहे वगैरे. तर हा जो भाग आहे हा भाग अत्यंत म्हणजे वेगळ्या पद्धतीचा आहे. तर प्रथमतः आपल्याला एकच गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे आपल्याला एक अभिनंदन करायचं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याबद्दलचं. आणि यांनी ह्या दोघं मिळून मराठी जी जनता आहे ती यांच्या पाठीमागे येईल अशी एक त्यांनाही आशा वाटते, लोकांनाही तशी आशा वाटते. आणि दुसरी त्यामधून नेमकं काय घडणार काय नाही, कारण यापूर्वी कट्टर शिवसेना कट्टर शिवसैनिक मानता मानता शिंदे साहेबांनीच ते कट्टरचे सगळे प शिवसेने सटर फटर करून टाकले आणि तिकडं वेगळे गेले ते, म्हणजे कट्टर राहिले नाही कोणी, म्हणजे अशा पद्धतीचा भाग आहे. तर आता या संदर्भामध्ये आपण प्रथमतः या दोघांचे अभिनंदन करू, राज ठाकरे आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि हे दोघं एकत्र येतात मराठी माणसाच्या हितासाठी, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यांना आता आपण यांना एक शुभेच्छा देऊ की हे महाराष्ट्राच्या हितासाठी चांगलं काम करतील, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि आपण आपली जी कॉमेंट आहे ती कॉमेंटही यामध्ये करा. धन्यवाद. A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही.